आय शाबास, अंगास अंगास.
तिची बॅग बी घेतो बाहेर काढतो सर्वी. अरे आली आठवण तर केला.
आली लहर केलास कहर.
हा मग.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज आईचं डोकं आईचं डोकं खूप दुखते आणि आईने फुल एकदम रुमाल बिमाल म्हणजे ओढणी वगैरे बांधून असं वाटतं दहीहंडी फोडायला चालले आई. आई काय बोलते, आज डोकं दुखते काय टेन्शन घेतलेस काय तू? प्रतिभा नाहीये, करमत नाही काय तुला ते सांग.
अरे प्रतिभा नाही, चल तिथं सोफ्यावर बसूया.
नाही ते कामं पण होतील ना तुझी आई?
भात ठेवलाय मी, चल.
झाली का कामं झाली सगळे?
काम नाही आता, होतं रात्रीचं खाऊन पिऊन मोकळं झालोय. आता ताजं ताजं दुपारी जेवण बनवते.
ओहो.
आता बनवते भात आणि कलेजी पेटेचा बनवते रस्सा सुका.
आणि मी असं ऐकलंय तू म्हणजे कलेजी पेटाचा म्हणजे ढाबा खोलणार आहे असं ऐकलंय मी.
वजरी.
हा सॉरी, वजरीचा ढाबा खोलणार आहेस तू?
हा,
अरे बापरे. मित्रांनो,
सुकी वजरी बनवायची आणि पाव मस्तपैकी, त्याच्यावरती पातळ रस्सा,
आईचा असा विषय आहे की बाहेर कुठेतरी असा स्टॉल बघायचा आणि तिथे वजरी फ्राय, वजरी फ्राय नाही बोलत ना त्याला,
सुकी वजरी.
सुकी वजरी आणि पाव हे ठेवायचंय.
हा
तू बसणार तिकडे, बनवणार कोण?
बसल ना मी, मी घरामध्ये बनवल.
अगं बाई, पण ते आपल्यासारख्यांची कामं आहेत का?
अरे त्यात कसली लाज बीज, आपल्यासारखीची कामं म्हणजे.
नाही, लाजचं नाही विचारलं, लाजचं नाही विचारलं मी.
हा मग व
आता धंदा बोलल्यावर आपल्याला तिथे रोज बसायला लागेल.
हे बघ, पहिला पाच वजडी घ्यायची, पाच वजडीचा बनवून बघायचा सुक्का आणि पातळ.
हा,
आणि मग पब्लिक जास्त आला आईच्या हातच्या खायला तर आणि दहा वजडी आणूया.
मग दोन दिवस नाटके करायची आणि पाच दिवस घरी बसायचं. चला,
अरे शाण्या,
म्हणजे दोन दिवस आपण हे करणार हुलाहुल काय, मग दोन दिवस हुलाहुल करणार तू आई, चांगलं वाटतं दोन चार दिवस काय, बरोबर की नाही?
कसली उलाउल. हा नाही, मला तर असं वाटत होतं रे, लय लांब पण नाही, इथंच आपण करायचा.
नाही तुला एकदम तुला बरोबर वाटत होतं, पण ते बघू आपण, आपल्याला विचारायला लागेल जागा वगैरे कुठे रोडवरती असते तिकडे आपलं बसायचं फुरसत मध्ये.
मग काय, गाडी एक आणायची हातगाडी, त्याच्यावर मांडायचा, एक बारीकचा गॅस आणायचा, त्याच्यावर करायचा वजडीचा धंदा.
हा
मस्त वजडी पाव खातील लोक.
अच्छा, मग तू चांगली आयडिया दिली लोकांना आई.
मग इथं आपल्या आपल्या एरियात कोणच नाही नाही म्हणजे वडापाव पेटीस हेच आहे.
हा
असं जरा वशाट मशाट असलं तर
बरं, मग आपल्याला मग टाइम टू टाइम बंद ठेवायला लागेल ते.
हे बघा, गुरुवार वशाट खात नाही, गुरुवारी बंद धंदा.
हम्म.
मंगळवारी वशाट खात नाही, मंगळवारी बंद धंदा.
असं काय नाही, काय काय जण खातात आहे, ज्यांना खायचं ते खा.
हा खातात, पण आपल्या घरात शिजवा हे करा आपण.
मग जिथे तू पाच सहा वजरी बनवणार तिथे दोन तीन बनवून बघायचं है ना.
हा मग तेच ना, सुकं पातळ झालं आवडलं तर तीन आणायच्या, जास्त पब्लिक आला तर पाच आणायच्या.
अरे बापरे, आई भडकलेली दिसते. आणि आईचा जो वजरीचा धंदा आहे तो आईला असं वाटतं की फॉर्म मध्ये जाईल, जा गेला तर बरंच आहे. पण तुला डोकं बिकं बांधून ठेवलं, प्रतिभाची आठवण येते का तुला?
जाईलच. अरे अरे प्रतिभाची आठवण पण येते, पण राहू दे तिला. काय होतं माहिती आहे, दोन तीन दिवस झाले माझं मधलंच डोकं दुखतंय. आपल्या फॅमिली मेंबरला म्हणजे मधीच डोकं माझं दुखतंय जाम. रात्री पण जाम दुखत होता. मी यांना बोलली माझ्या मिस्टरांना की माझं डोकं जाम दुखतंय, काय करू? मग मी ती उशी काढली, उशी काढून अशी खाली घेतली आणि ही उशी पायाजवळ घेतली. म्हणजे अगोदरच मला औषध चालू आहे, रक्त पुरवठा होत नाही डोक्याला माझ्या, म्हणून त्याच्यावरती औषध माझं चालू आहे. पण रात्री तर लयच दुखत होतं डोकं, डोकं पण दुखतंय आणि माझ्या छातीत जरा चमका पण मारतायत, दोन दिवस झाले. तर असं वाटलं ना एसिडी बिसिडी असते म्हणून पण आपल्याला छातीत दुख दुखत असेल ना. तरी पण एकदा जाऊन मी मनातली शंका दूर करते, बघते, टेस्ट करून येते काय होते काय नाही ते.
तुझ्या Bp च्या गोळ्या वगैरे सगळ्या व्यवस्थित चालू आहेत ना?
हा मी ते बरोबर खाते रे, Bp डायबिटीज परत डोपरावरच्या त्या व्यवस्थित मी खाते, नो प्रॉब्लेम. पण मला दोन तीन दिवस छातीत पण दुखते माझ्या आणि राहून राहून असे चमका मारतात मला.
मग चल आज डॉक्टरकडे जाऊन येऊ ना,
जाऊ आपण नंतर.
शंका तरी दूर होईल आपली, काय आहे काय नाही.
आणि मधलं असं बागलं ठस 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 करतोय.
बापरे, मग तू अशी बोलते मी वजरीचं दुकान पण खोलणार, मग तुझं डोकं पण दुखणार, मग कसं काय चालणार आई?
अरे पहिला करून तर बघूया ना, आधीच तू वजरी वजरी करतोस, काढायच्या अगोदर वजरी वजरी करतोस.
ते तर आहे नाही. अरे मग तू आजारी पडल्यावर मग ते दुकान कोण सांभाळणार? सगळे गिऱ्हाईक मला बोलतील अरे काय झालं दोन दिवस चालू ठेवलं, तिसऱ्या दिवशी आई कुठे, आई आजारी.
अरे बनवून देल ना, घरात बनवायला काय, तिथं बसायला कोणतरी पोरगा ठेवू, थोडे दिवस आपण बसूया तिथं.
हा ते तर आहे, बरोबर
काय बोलतो?
बरोबर बरोबर आहे. बघू आता मी जागा बघून येतो बाहेर, कुठे जागा मिळते का नाही, एकदम कडक कायदेशीर जागा.
हा आपला करण शेटला विचार कुठं जागा चांगली असली तर द्यायला.
हा ते तर आहे, त्याचा काही विषयच नाही.
हा
की प्रतिभाला काय फोन बिन केलेला तू?
अरे प्रतिभाला केलेला सात वाजल्यापासून फोन मी, पण ती उचलतच नव्हती.
मग तू सात वाजता का फोन करते तिला?
अरे आले बाबूची आठवण, तिची आठवण.
पण सात वाजता नको ना करू, आता ते झोपलेले असतात, तू तिथे आराम करायला पाठवले तिला का तुझे फोन उचलायला पाठवलेस?
अरे शाण्या, आरामच करायला पाठवलंय.
मग तू आता सात वाजता फोन करशील तर काय आराम मिळणार?
आपण नाही उचललं ना, सोड ना. तुला सांगते मी सात वाजता मी तुला फोन केला, मी उठली तेव्हा बाबू उठला काय, तू उठलीस काय, मग त्यात काय आला, पण फोनच नाही उचलला.
हम्म. मग हा मग सात वाजता नको करत जाऊ ना फोन, ते बोलतोय मी तुला.
अरे आली आठवण तर केला.
आली लहर केलास कहर, असा हिसाब आहे काय?
हा मग आली लर केला कर बरोबर केला.
हा हम्म.
नाही तर परत इथं कसं आहे माहिती आहे, फोन उचलला नाही तर बोंबाबोंब चालू होते घरात. काय बोलते बोल, नाही होत खरं सांग.
हा होते, मग कधी कधी ते फोन नाही उचलत.
कधी कधी फोन नाही उचलत म्हणजे राग येतो माणसाला, असं नाही मला पण राग येतो कधी कोणी फोन नाही उचलला तर.
हा हा मग उचललं तर तेवढंच आपलं बोललं तर हाय बाय कशी आहे, बाबू कसा आहे.
पण आता ती अरे बरोबर आहे, सात वाजता फोन करणार तर ती कशी उचलणार?
व्हिडिओ कॉल केला तर तो बाबू बोलतो चल चल मला घरी यायचं आहे, चल चल. तिची बॅग बीग घेतो बाहेर काढतो सर्वी. आई कुठली बॅग घेऊ, ही पण घेऊ का ही पण, पाकिट पर्स आहे तिचा आणि बॅग खेचत खेचत काल व्हिडिओ कॉल केला तर आणला चल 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 चल. ए बाबा तू न्यायला ये मला, बाबा तू न्यायला ये कल्याणला. <laughs>
वेदांची लय गडबड चालू आहे तिथे.
मग
त्या प्रतिभापेक्षा वेदांतला जास्त घाई झाली इथे यायची.
काय झाले यायची म्हणजे राहा रे, ते पण आपलंच घर आहे, राहा. मी बोलली तिथं जाशील राहशील तर माहिती पडेल ना.
त्याला पण सवय लागली पाहिजे ना राहायची इथे तिथे, मग नाही तर सारखं.
मग का तर मग नुसता एकच घरात एकाच घरात बसून राहशील, मग कुठं जाणं येण्याचं असलं आपल्याला कुठं राहायचं असेल तर मग राहणार पण नाही. बोलवलं चल आपल्या घरी, चल आपल्या घरी. बघा माझं ना मधलंच भाग दुखतोय. तुम्हाला काय आयडिया,
हा चल आपण ते डॉक्टरांना सांगू आपण आणि डॉक्टर काय बोलतात ते बघू, ठीक आहे.
तुम्हाला काय आयडिया असेल तर सांगा कशामुळे दुखत असेल.
आता काय आहे, तुला Bp आहे, शुगर आहे, मग ते शुगर चेक करा, Bp चेक करा, परत डॉक्टरकडचा सल्ला घ्या.
आणि पुरा मानाचा भाग असा पुरा दुखतोय असा पुरा. तरी डॉक्टरने मला वजन उचलायला नाही सांगितलं, मी काय वजन बिजन तर नाही उचलत, तरी पण काय माहिती काय असं तर कसं वयानुसार काय ना काय दुखणं येतं.
वजन नाही उचलत, फक्त वेदांतला कधी कधी उचलून घेऊन जाते असं आहे ना.
नाही वेदांतला पण असे थोडं नाही, त्याला म्हणलं, बाबू मला दम लागला असं, आई तुला दम लागला, चल चल मी चालतो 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 असं करत असतो.
<laughs>
त्याला खाली सोडायला का नाही धावतो, म्हणून जरा भीती वाटते मला बाहेर पण न्यायला. त्याच्याबरोबर तर मी धावू नाही शकत आता बाबा, थकली मी आता. तर मग प्रतिभाला व्हिडिओ व्हिडिओ कॉल कर जरा, बघ जरा.
अरे तुला माहिती आहे व्हिडिओ कॉल जर मी केला आणि उचलला नाही टायमावर तर मग तुला माहिती आहे मी भडकतो, परत झगड्याला कारण नको.
अरे बापरे उचलत नाही, इथं तिथं नेटवर्क नाही लवकर पकडत, किती जरी काय करा नेटवर्क नाही लवकर पकडत तर.
नाही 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 गप बस, नको बस. अरे असं कसं नेटवर्क नाही, असं नसतं ना. माझा हिसाब असा आहे की जेव्हा मी कॉल करेल किंवा व्हिडिओ कॉल करेल किंवा नॉर्मल कॉल पण करेल तर लगेच उचला, कारण मोबाईल तर हातात असतो आपल्या समोर, तर मोबाईल चोवीस तास हातात असतो.
हा लगेच
कधी आपण कुठे गेलो बघितलं तर, आणि आपलंच नेमका कॉल यायच्या टायमालाच कशी काय कामं येतात असा पण विषय होतो. पण असतात कामं.
आता काय ते फोन केला ना मग ते पहिला सर्व सांगतात कोण चोर लोक येतात कोण काय येतात, तर तो फोन तिथनं उचलून जातो पण लागतच नाही.
हा हा ते
काय बोलणार आता, मी प्रतिभाला व्हिडिओ कॉल करते. वेदांची आठवण येते, प्रतिभा प्रतिभा प्रतिभा.
तर काय माहिती प्रतिभा काय करत.
हा हा बरोबर टायमावर उचला.
हा उचलला उचलला. हा
बघा प्रतिभा, प्रतिभा जरा वरती आहे बेटा. हा कशी आहेस,
बोला.
कशी आहेस तू?
मी मस्त, तुम्ही कशा आहात?
बरी आहे बाय तुझ्या आशीर्वादाने. वेदांत ए बच्ची मी चालली. ए पप्पा आणि मी चालली बच्ची.
नाही नाही, तो मामाच्या मागे लागला, मामा त्याला चॉकलेट देणार आहे वाटतं.
हा, तर चिन्या मामा आहे, त्याचा मामा आहे, तो त्याच्या पाठी लागतो आणि रोज फोन त्याचा आहे. दोन दिवसा दोन दोन रो अरे रो
एक दिवस रोज रोज, दोन दिवस नाही, रोज रोज.
तिला बघतोय, दीदी दुकानात गेली ना,
अच्छा
हा ए बच्ची.
दुकानात गेली ना दुर्वा,
अच्छा,
तिला बघतोय.
अच्छा, मग खिडकीतून बघतोय दुकानात गे.
नाश्ता बिष्टा केला काय प्रतिभा?
हा झालं नाश्ता बिष्टा.
मम्मी आली?
आली आली. दाखवू काय?
दाखव ना, दाखव का काय विचारतेस? बघा
बाई संचिता ताई आहे का भंकस आहे?
संचिता,
एवढी जाडी झाली संचिता ताई.
संचिता गालबील का का सुजले असे?
अगं गाल सुजले ना आई. संचिता ताई जाडी झाली आहे, पैसा पाणी यायला लागलाय संचिता ताईकडे कायदेशीर एकदम. आई शाबास, अंगास अंगास.
कशात?
बरे बरे, तुम्ही?
तुमची बहीण बरी आहे का बाय?
हा बरी बरी.
बरी आहे?
कालच गेल, कालच गेलतो आम्ही.
हा, सांगितलं प्रतिभाने.
हा काल गेलतो. बरी.
बरी आहे ना?
हा हा
खाते पिते ना?
हा हा खाते पिते. तुम्हाला जरा डोक्याला काय झालं?
हो, दोन तीन दिवस झाले ठण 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 ठण, रात्री तर लयच दुखत होतं आणि छातीमध्ये पण चमका मारतायत. आता जाते डॉक्टरकडे मी.
प्रतिभा, प्रतिभाचे चार दिवस संपलेत तिकडे राहायचे, हिचा आजार पण चालू झाला, ये लवकर.
हा जा जा.
नको बाई, मी तर नाही बोलत लवकर ये म्हणून. हा
अहो ती म्हणते सुनबाई इकडे आले कल्याणला, नाही तर धाव.
नको नको, धावत पळत नको येऊस.
ये बाबा ये, तू ये ये, थोड्या वर आहे तर ये बाबा ये.
नको बाई, रा रा. बघा नेट गेलाय ती प्रतिभाचा. प्रतिभा थांबले बोलायची.
चल ठीक आहे, कट कर, जाऊ दे, नेट गेले.
चल मग. ते बघा नेटवर नाही, मी कट करते फोन.
आई फोन असा आहे बा, असा कट, असा मध्ये असा कट कर. हा कर, लाल बटन दाबा. हा,
कट झाला बघा.
तर या अशा गोष्टी असतात मित्रांनो. मित्रांनो, हसता खेळता आम्ही चांगलं बोलत होतो, Vlog बनवत होतो आणि अचानक आईच्या छातीत अजून दुखायला लागलं, त्याच्यामुळे जावं लागलं डायरेक्ट Hospital ला. हे पाहू शकता तुम्ही, अचानकमध्ये आईला Hospital मध्ये घेऊन जावं लागलं तुमच्याबरोबर बोलता बोलता. आणि खरंच डायबिटीज, ब्लड प्रेशर असता असलेल्या माणसांना जपा आणि त्वरित उपचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.